विधान परिषदेतल्या गोंधळानंतर आता बातमी संसदेतल्या गोंधळातली. संजय राऊतांनी काल संसदेत झालेल्या गोंधळावरून पंतप्रधान मोदींना आज लक्ष्य केलं. मजबूत विरोधी पक्षनेता काय असतो हे देशाला दिसलं अशा शब्दांत संजय राऊतांनी राहुल गांधींचं कौतुक केलं. तर दुसरीकडे विधान परिषदेत झालेल्या शिवीगाळ प्रकरणावरून फडणवीसांवर हल्लाबोल केला.
नऊ मंत्री, एक गृहमंत्री आणि एक अकेला सब पर भारी म्हणजे नरेंद्र मोदी, या सगळ्यांना काल राहुल गांधी भारी पडले. त्यांना वारंवार हस्तक्षेप करावा लागला. आपली बाजू मांडण्यासाठी लोकसभा अध्यक्षांकडे प्रोटेक्शन मागावं लागलं. कालचं चित्र फार विचलित करणारं होतं खरं म्हणजे. दहा वर्षात प्रथम देशाच्या मजबूत गृहमंत्र्यांना संसदेमध्ये ओम बिर्लांकडे प्रोटेक्शन मागावं लागलं, हमें संरक्षित कीजिए. कालपर्यंत ह्यांच्यापासून आम्हाला संरक्षण मागावं लागत होतं.